जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा परिसरात ट्रान्सफॉर्मरच्या झंपरची ठिणगी खाली पडल्याने दोघा शेतकऱ्यांचा 16 एकर ऊस जळून खाक, दोन्ही शेतकऱ्यांचे सुमारे 23 लक्ष रुपयांचे नुकसान झाले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील धुरखेडा रस्त्यावर अरुण रोहिदास पाटील व परशुराम सदाशिव पाटील राहणार प्रकाशा यांचे प्रत्येकी 8 एकर शेती आहे. या 16 एकर शेतीमध्ये ऊसाची लागवड केली होती. ऊस परिपक्व होऊन पुढच्या महिन्यात याची तोड करण्यात येणार होती. मात्र आज डिसेंबर 11 रोजी सकाळी साडेअकरा ते 12 वाजेच्या सुमारास त्यांच्या शेतातील ट्रान्सफॉर्मरवरील मेन लाईन जम्पर डिओसेटला येणाऱ्या झंपरमधून स्पार्क होऊन खाली ठिणगी पडल्याने ऊस जळून खास झाला आहे. आज हवाही सुरू असल्याने बघता बघता 16 एकर ऊस जळून खाक झाला आहे. याची तक्रार केल्यानंतर आज प्रकाशातील 33 केव्हीचे मुख्य अभियंता शीतल पाडवी यांच्यासह लाईनमन, वायरमन, प्रकाशा येथील तलाठी धर्मराज चौधरी, कृषी सहाय्यक गौतम खेडकर, आयान शुगर कारखान्याचे एमडी पद्माकर टापरे, क्षेत्र अधिकारी महेंद्र गिरासे, दिलीप पाटील, AR Patil यांच्यासह शेतकरी हरी पाटील, छोटू पाटील, खखट पाटील आदी शेतकरी उपस्थित होते. तलाठी धर्मराज चौधरी यांनी पंचनामा करताना लिहिले आहे की मेन लाईनवरील जम्पर डिओ सेटला येणारा झंपर खाली स्पार्क होऊन ठिणगी पडली, त्यामुळे 16 एकर मधील ऊस जळून खास झाला. यामुळे संबंधित शेतकऱ्याच्या सुमारे 23 लाखाचे नुकसान झाले आहे. या संदर्भात लेखी तक्रार 5 महिन्यापूर्वीच दिली आहे. तक्रार संबंधित शेतकरीने 29 मे 2024 रोजी शेतामध्ये विद्युत पोल तिरकस झाले आहेत, विद्युत तारा लोंबकळत आहेत, ट्रान्सफॉर्मरचीही खराब अवस्था झाली आहे, अशी लेखी तक्रार संबंधित विभागाला शेतकरीने दिली आहे. प्रकाश प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता काही अर्धा एक तासापूर्वी या ट्रान्सफॉर्मरवर हा एक नंबरचा जंपर तुटला आणि फॉल्ट झाला, त्याच्यामुळे ह्या ऊसाला आग लागली आहे. तर हा गट नंबर 900 असून याला लगत असलेला 901मध्ये असं जवळजवळ दोन्ही मिळून साधारणतः 16-16.5 एकर क्षेत्रावरचा ऊस जळून खाक झालेला आहे. गेल्या कित्येक दिवसापासून जीर्ण अवस्थेत असलेला हा ट्रान्सफॉर्मर आणि ह्या खाली असलेल्या तारा याबाबत संबंधित खात्याला म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीला आपण लेखी अर्ज देऊनसुद्धा तक्रार केलेली होती, पण ते सदर तक्रारीकडे संबंधित खात्याने दुर्लक्ष केल्याने हा अनर्थ आज आमच्यावर ओढवला आहे. याला सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची आहे.